हिंदवी स्वराज्य न्यूज जनतेसाठी एक पाऊल पुढे मध्यनुंद घेतला मालधक्का सिटी लिंक बस स्टेपोच्या आवारात चहा टपरी चालवणाऱ्या जिजाबाई गवई त्यांची नाद रोजच्या प्रमाणात शाळेतून आपल्या आजीच्या दुकानावरून घरी जायची पात्र दुपारी एक ते दीड वाजेच्या सुमारास आपल्या बाबांसोबत घरी जायला निघाली असता सिटी बस वरुन। बस क्रमांक हा चालक उतरवत गाडी बाजूला चिमुकली सानवी सागर गवई वय पाच ते सहा व त्यांचे बाबा बस चालकाला दिसले नसल्यानं बसच्या मागच्या चाकात येऊन दुर्दैवी मृत्यू झाला आहे घटनेची माहिती मिळताच परिसरातील लोकांनी या ठिकाणी जमाव केला होता सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बस चालक मध्यधुंदावस्थेत असल्या कारणानं ही घटना घडल्याचं समोर येत आहे पुढील तपास नाशिक रोड पोलीस करत आहे शहर प्रतिनिधी दादासाहेब उडेंसह मी मयुरी घोलक हिंदुस्वराज न्यूज नाशिक